वीज दुरुस्तीचं काम करताना विद्युत खांबावरून पडून तरुण गंभीर जखमी. माण तालुक्यातील हिंगणी ढोकमोडा इथं विद्युत खांबावरील वीज दुरुस्तीचं काम करताना वायरमनच्या हलगर्जीपणानं एका खासगी कामगाराला विद्युत वाहिनीचा जोराचा शॉक लागला. या तो खांबावरून पडल्यानं गंभीर जखमी झाला. नंदू गुलाब कुंबरे, वयवर्ष 35, राहणार जयसिंग रोड, जिल्हा गडचिरोली असं या खाजगी कामगाराचं नाव आहे. सध्या तो मृत्यूच्या दाढेत उभा असून साताऱ्यात उपचार घेत आहे. यावर संबंधित वायरमनवर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागून राहिलं. याबाबतची सविस्तर माहिती अशी की नंदू कुंबरे हा माण तालुक्यातील एका खाजगी वीज ठेकेदाराकडे काम करतो. दरम्यान गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी या ठेकेदाराचे वीज दुरुस्तीचं काम हिंगणी ढोकमोडा हद्दीतील बाबरमळा वीज जोडणीचं काम सुरू होते. हे काम सुरू असल्यानं मुख्य वाहिनीचा डीओ काढला होता. या ठिकाणी डीओ काढल्यानं तिथं करचे नावाचा वायरमॅन उभा होता. परंतु काम पूर्ण होण्याआधीच तो करचे वायरमन तिथून निघून गेला. जोपर्यंत विद्युत वाहिनीच्या जोडणीचं काम सुरू असते त्यावेळी त्या ठिकाणी डीओ काढला आहे, त्या ठिकाणी कर्मचारी अथवा वायरमन असणं गरजेचं होतं. करचे वायरमन तिथून निघून गेल्याबरोबर त्याचवेळी धुळदेव येथील एका शेतकऱ्यानं स्वतःच डीओ बसवून विद्युत प्रवाह सुरू केला. यात वीज सुरू झाल्यानं नंदू कुमरेला विजेचा शॉक लागल्यानं तो खांबावरून खाली पडला. या घटनेत तो 25 ते 30% भाजला असून त्याच्या डोक्याला, हाताला व पायाला गंभीर मार लागला. नंदू कुमरे याच्यावर म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमोपचार केल्यानंतर त्याला सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास महिला पोलीस कॉन्स्टेबल नीता पळे करत आहेत. दरम्यान नंदू कुंबरे ज्या ठेकेदाराकडे काम करत होता त्याच्याकडून संबंधित युवकाला न्याय मिळणार का आणि वायरमनवर कारवाई होणार का याकडे लक्ष लागलंय. Apala avaj news, Sandeep Jathar, Gondavale.